माझं नाव मोहन विवेकानंद गोळे आहे आणि मी रिटायर्ड माणूस आहे. मी भारतीय वायुसेनेमध्ये 15 वर्ष नोकरी केली, त्यानंतर सिप्लामध्ये जवळ 18 वर्ष नोकरी केली आणि त्यानंतर मी सानपाडा नवी मुंबई माझं वास्तव्य होतं.
माझं नाव मिनल गोळे. आता आम्ही सावंतवाडीमध्ये आलो. इथे आमचं अनपेक्षित येणं झालं. एका महिन्यातलं डिसिजन आहे हे. इथलं आम्हाला सगळं आवडलं. पण नाईक साहेब म्हणाले होते इथे समोर गार्डन होईल, हा रोड होईल छानपैकी. मग आम्ही म्हटलं चला इथे खूप छान आहे. आणि आल्यापासून आम्हाला तर खूप छान वाटलं. इथे आल्यानंतर खूप वर्ष झालं आम्हाला मस्त, म्हणजे आमचा वेळही छान जातो गार्डन वगैरे त्या ह्याच्यामध्ये खूप छान वाटतंय.
इथे तसं येणं आमचं अनपेक्षित होतं. जवळजवळ मुंबईला माझं वास्तव्य होतं, पण इथे माझे एक भाऊ होते, त्यांनी मला हे सगळं दाखवलं होतं त्यावेळेला आणि ते म्हणाले तुम्ही येऊन जस्ट ट्राय करा. तर म्हणून एक सहज आम्ही आलो इकडे. नाईक साहेब आम्हाला भेटले, त्यांनी आमचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर आम्ही सगळा हा परिसर बघितला आणि परिसर बघितल्यानंतर आम्ही एवढे खुश झालो की असं वाटलं की ह्या असं ठिकाण मिळणं म्हणजे फार अवघड आहे, कारण रहदारी नाही, पोल्युशन फ्री आहे, तुम्हाला आरामात कुठेही फिरता येतं आणि त्यानंतर आमचा वेळही खूप छान होतो. आम्ही रिटायर असल्यामुळे आम्हाला फिरण्याचा छंद आहे, तर इथे आजूबाजूला असलेली सगळी ठिकाणं आम्ही जात असतो आणि त्याच्यामध्ये इतका आम्हाला म्हणजे आनंद होतो की तो म्हणजे सांगण्यापलीकडे आहे आमच्या, की खरोखरच म्हणजे नाईक साहेबांनी जे काय आम्हाला सांगितलं होतं आणि त्यांनी आवर्जून सांगितलं रिटायरमेंट तुम्ही नक्की नक्की या, तुम्हाला खूप आवडेल आणि त्याचप्रमाणे तसं झालं ते. आणि मला थोडासा गार्डनचा छंद मी इथे घेतला, कारण का कुठेतरी आपलं मन गुंतवून राहावं या दृष्टिकोनातून मी सगळी गार्डनिंग चालू केली इथे. त्याच्यामुळे आज मला बऱ्यापैकी त्याचा रिस्पॉन्स मिळाला, कारण का आपण ज्या एखाद्या गोष्टीला आपण जर चांगला रिस्पॉन्स दिला तर ती पण व्यक्ती आपल्याला चांगला रिस्पॉन्स देते. हा माझा अनुभव असल्यामुळे, त्या झाडांवर प्रेम असल्यामुळे ते झाडंसुद्धा खूप सुंदर आता माझ्याकडे आलेली आहेत आणि त्याची मी निगा सकाळ संध्याकाळ राखत असतो. आणि इथे जे आजूबाजूचं वातावरण आहे, जसे आमचे शेजारी आहेत किंवा इतर काही लोक आहेत, ते खूप सुंदर मनमिळाऊ आहे. कारण आमचं इथे काहीच नव्हतं, म्हणजे मालवण हा पट्टा, सिंधुदुर्ग वगैरे आमचं गावच नाही आहे. आमचं गाव जवळजवळ म्हणजे इथून महाड साईडला आहे आणि तिथून इकडे येणं माझ्यासाठी एक थोडंसं एक अवघड डिसिजन होतं. त्या डिसिजनमध्ये सुद्धा मला इतका आनंद इकडे झाला की तो म्हणजे मला खरोखर म्हणजे शब्दात <laughs> जास्त व्यक्त करता येत नाही, पण खरोखर मी धन्य मानतो त्या नाईक साहेबांना सुद्धा धन्य मानतो, कारण त्यांनी जे आम्हाला इकडे जे काय फॅसिलिटी दिलेल्या आहेत किंवा घराचं बांधकाम म्हणा किंवा इतर गोष्टी दिलेल्या आहेत त्या खूप सुंदर आहेत.
करून देणं. इथे आल्यानंतर मी तर घर बघूनच खुश झाले होते. फक्त शेजारी कोण होते ते आले आता शेजारी, सगळे मन मिळावं आहे. इथे मी ग्रुप तयार केला आहे, म्हणजे असं म्हणजे आम्ही भोंडला केला, मंगळागौर केली, त्याने अजून मैत्रिणी वाढल्या, त्यामध्ये माझा मस्त वेळ जातो. खूप छान असं हे झालेलं आहे आणि त्यामुळे मला इथे आता मुंबईला जावं असं काही वाटत नाही, इथेच राहावं. आणि इथल्या मैत्रिणी पण मला खूप छान मिळाल्या, त्यामुळे मस्त वेळ जातो.